नमस्कार, K K news network Chhatrapati संभाजीनगरमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. काका नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार, माझं नाव सतीश टाकळकर.
अं, कधीपासून येतं इथं?
मी ह्या उद्यानात दहा वर्षापासून सकाळ संध्याकाळ रोज फिरायला येतो.
इथं म्हणजे काय काय प्रकार करतात आपण सांगू शकता?
इथं आता वृद्ध मंडळी जास्त करून फिरायला येतात, पण जेव्हा आम्ही फिरतो सकाळी तेव्हा खूपच बाटल्या वगैरे इथे सापडलेल्या असतात, ग्लास वापरलेले ग्लास सापडलेले असतात. इथं बघा, इथं आता एक ढीग लावलेला आहे. महानगरपालिका कर्मचाऱ्यांनी इथं एक ढीग तयार केलेला आहे. हा ढीग पहा, इतक्या जर रोज बाटल्या इथं सापडत असतील, इतके जर ग्लास सापडत असतील तर इथे किती मोठ्या प्रमाणात अवैध धंदे चालत असतील हे आम्ही रोज आमच्या डोळ्यांनी बघतो. पण आता नाईलाज आहे, आता यात काही यावर काही निर्बंध लागा लागावा असं आमची इच्छा आहे. आणि आम्हाला इथं मोकळेपणाने फिरता यावं, मोकळा श्वास घेता यावा, त्यासाठी आम्ही इथं सकाळ संध्याकाळ येत असतो. काही प्रमाणात इथं गार्डनमध्ये व्यायाम करतो, परंतु आम्हाला खूप लज्जा वाटते असं काही पाहून. ही खूपच लज्जास्पद गोष्ट आहे.
अं, असं काही अजून नागरिकांचं म्हणणं आहे की संध्याकाळच्या टायमाला ह्या ठिकाणी इथं मुलं मुली झाडाझुडपामध्ये बसत असतात.
होय, हे देखील बघितलेलं आहे. नेहमीच बघा बघायला मिळेल. सकाळी सकाळी सुद्धा दिसतात, संध्याकाळी रात्रीचं सोडून द्या. तर याला निर्बंध नक्कीच व्हायला हवे. इथं गस्त वाढवायला पाहिजे.
आपलं नाव?
माझं नाव सतीश टाकळकर, मी जाधववाडीमध्ये राहतो.